का ती म्हणते ती तुम्ही आम्हाला भेटताय.
त्यांना भ्यायला त्यांनी आपल्याला घेऊन देऊन चालवलंय, त्यांचं भांडवल आपण वापरतोय म्हणून त्यांना भ्यायचं आहे का? ती आपल्याला घरी मटर पिटरला आणून टाकते, ते बाजा पिजार देते, ते बसून खावा म्हणून त्यांना भ्यायचं आहे. भ्यायचं आहे कशाला? स्वतः स्वखर्चानं करतोय, स्वतः स्वखर्चानं खातोय, स्वतः स्वखर्चानं व्यवसाय चालू आहे, त्याला काय भ्यायचं आहे? भ्यायचा मुद्दा काय आहे?
कायच नाही.
बुकणार कुत्रं कधी चावत नसतं, मी तुला हजार वेळा सांगितलंय.
आपण हे कशा पाय असं त्रास देते ती सांगा, तुम्हीच सांगा कशा पाय असं. आ
आता कशा पाय असं ती जर कारण मला कळलं असतं मी तुला बोललो असतो. मी तर तुला हजार वेळा सांगतोय, कोणाचं तू टेन्शन घेत जाऊ नको.
बर त्याचा काय व्यवसाय आहे काय नाही माहीत पण नाही बरं का. ही मेसेज करतोय आम्हाला तर वैरणीला आलतं बघा एकटंच, कुणाला चल म्हणलं नाही तर काय नाही तर. बघा एवढी वैरण तोडली इथं, आपल्या आपलीच आहे, आपल्या रानातच आहे ज्वारी, अजून एवढीच तोडायच्या,
अजून एवढीच तोडायची आहे, पण ही म्हणली थांबा जरा, इकडं आबाळ तर गच्च झालंय, गुरांना टाकायचं काय?
गच्च झालं या.
तू माझं रिपीट करू नको ग.
काय नाही मी रिपीटेड करत. तर मित्रांनो आपला मसाला हाय, ज्यांना कुणाला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका. प्रत्येकजण म्हणते ती तुम्हाला तर माहीतच आहे आपल्या मसाल्यासाठी आपल्याला किती संघर्ष करावा लागलाय, किती अडचणी आल्या ते आहे. तर तुम्हाला सांगण्याचा मुद्दा म्हणजे असा आहे, खास करून बोकडाच्या मटणाला वापरता यावी है ना.
सगळ्या भाज्याला चालतोय बा. आता काय जण म्हणते ती मांसाहार खात नाही आम्ही तर चालत नाही का?
तर ह्यांनी सांगितलं तुम्हाला
अहो कुठल्याही भाजीला तिखट चालतं. तिखट म्हणजे काय, आता तुम्ही घरी बनवता, आमच्या इकडे खेड्यात इसूर म्हणते ती, आमची वाडवडलं काय तिखट म्हणली नाही ती, मसाला म्हणली नाही ती, इसूर म्हणायची.
काळा मसाला म्हणायची, इसूर म्हणायचे,
आणि पहिलं तुम्हाला सांगायचा मुद्दा एक असा की पहिलं जर आपण गवताला गेलो, इळा लागला, काय जरी लोकांना लागले किंवा काय हाताला कापलं दगडानं असू द्या कशानं काय बी, तर पहिले दवाखान्यात जात नव्हतं. हाही घरातली चटणी त्यात त्यात कालवायचं तेल ओतून बांधाचा लेपन वरनं फडकं, आणि जसं चुनचुन करेल तसं वरनं पाणी वाटायचं, जखमा बऱ्या होत होत्या.
हा
ज्या ठिकाणी चार पाच टाकं पडतेत तसल्या जखमा म्या डोळ्यानं बघितले की आमच्या वडिलांनी आज्यानं तेल तिखट बांधून बऱ्या केले.
ती पूर्वी चालत होतं, तर आता तुम्ही म्हणसाल इसूर भरू द्या काय मग जखमत, तर तसं काय नाही,
ही इथं माझ्या बोटाला अजून चीर आहे, दगडाची कपची घुसली होती. ही देखील मी जखम कमीत कमी दोन टाके पडणार होती, तेल तिखटावर बरी केली. एवढी तिखटात ताकद आहे आणि तिखट आपलं नैसर्गिक आहे, कुठलं त्यात केमिकल नाही किंवा काय नाही, सगळं तुम्हाला क्लिअर कट दाखवतोय हो. त्यामुळं त्यात भ्यायची काहीच गरज नाही की बाबा ती खाल्लं तिखट की जुलाब चालू होते तर पोटात पळल्यागत होतंय, काय काय साईड इफेक्ट होत नाही.
तसं काय नाही मित्रांनो. मसाला करताना पण त्यात करण्याची पण पद्धत अनेक वेगवेगळे जण वेगवेगळे प्रत्येक जणाची वेगवेगळी पद्धत आहे. का मसाला करत असताना मापामापीच सगळं पाहिजे आहे.
मटेरियल लागणारं समतुलनेत पाहिजे,
हा सगळं तुलनेत म्हणजे ते त्याच्या मापानं पाहिजे आहे की मिरच्या घ्यायच्या आणि मिरच्याच्या बरोबर कांदा टाकायचा असं नसावं मित्रांनो, बरोबर सगळं पाहिजे.
जे जी त्याची पद्धत वेगळी असते बरं का.
हा
फक्त एक तुम्हाला सांगतो, कांदा जास्त प्रमाणात टाकला तर तिखट फक्त काळं जास्त होतं, दुसरं कांद्यानं इफेक्ट काय होत नाही.
दुसरं काय होत नाही.
आणि यात सांगायचा मुद्दा, आता बरेच दादा ताई म्हणतात की कांदा ही तिखटात पाहिजे पाहिजे हो, पण कसं आहे आज तुम्ही शहर सिटीत आहे, तुमच्याकडे ते ठेवायला फ्रीज फ्रीज आहेत. जेव्हा खेड्याकडे ते काही नव्हतं तेव्हा आज केलेली भाजी उद्या इटायची
हा उद्या केलेली आहे उद्या तेवढं.
का? तर सगळी पहिली तिखट बनवायची ती म्हणे कांदा जास्त टाकायचा नाही, कारण का कांदा टाकलाही जास्त दिवस भाजी राहत नाही.
तर तसं काय नाही, आपण काय कांदा कमी वापरत नाही. आपण जी काय कुठली आणि मी मेन मित्रांनो सारखा आणि बराबर आहे.
प्रमाण आपलं सारखंच आहे,
जे काय आपण माप केलंय, जे काय आपण त्याचं वजन करून शिनाच आपण कुठले पण काय पण असू त्या वजन करून घेतोय. फक्त मला तुमची साथ पाहिजे सगळ्याची. ही जी मी माझा संघर्ष चालू आहे ना, माझा, माझ्या लेकरांचं, माझ्या नवऱ्याचं, ह्यात तुमच्या सगळ्यांची मला साथ पाहिजे आहे.
सात हायच हो, नाही असं नाही.
फक्त मला एवढं म्हणायचं आहे, जेवढं वाईट करता येईल ना तेवढं करा, जेवढं वाईट बोलता येईल ना तेवढं बोला, तुम्हाला काय करायचं आहे तेवढं करा.
ही असलं डोक्यात घेत जाऊ नको, मी तुला सांगितलंय.
घ्यायचा विषय नाही, भेल्यासारखं होतंय तुम्हाला कळत नाही.
काय काय नाही,
आपण भेटतोय असं त्यांना घरी ग्रहत येतंय की मी तर भीते, मी भेट नाही, काय मी कुणाला भेट नाही.
काय काय नाही, कोण कोणाला भेट नाही. हा
माझ्या नावाची किती बदनामी करायची आहे, किती बॉम्ब हाणायचे ते तेवढ्या बॉम्ब हाना, तुम्हाला काय करायचं आहे तेवढा हाना.
आता बरीच लोक म्हणली कविता ताई तिकड चांगलं नाही, घेऊ नका, कोणी देखील घेऊ नका. अरे तुम्ही नाही घेतलं, बाकीच्यांना माहित आहे की त्यांनी घेऊन भाज्या बनवून आम्हाला रिप्लाय दिले, तर भाजी उकट कसा आला, भाजी टेस्ट कशी आहे, आणि त्यांनीच व्हॉट्सअपला सांगितलं कविता तिकट एक नंबर आहे.
अहो कष्टानं केलेलं आहे आणि प्रामाणिकपणाने केलेलं आहे.
ज्यांनी एक किलो टेस्ट बघाय घेतली त्यांनी अख्खं चार महिनं पाच महिनं घरात तिखट जावं म्हणून तीन चार तीन चार किलो तिखट घेतलं. तिखट चांगलं नसतं तर दादा कोणी ऑर्डर बी टाकली नसती, घेतली बी नसती. आणि तिखट तुम्हाला दाखवून करतोय, दुसऱ्यासारखं आम्ही चोरून बनवत नाही, नुसतं तुम्ही तिखटच घ्या, पण तुम्हाला काय घालतोय काय नाही दाखवत नाही, असलं आपण करत नाही. लागतंय ते सगळं आपण त्यात टाकतोय.
पण किती माणसाला त्रास द्यायचा असतंय, किती बोलायचं, हा का डोक्यात घ्यायचं नाही तुम्ही सांगा मित्रांनो.
हा ते तू डोक्यात घेऊ नको म्हणून मी तुला सांगितलंय.
पेटत गेल्यानंतर ना पेटत गेल्यानंतर ना दुकान दुकानाला दुकानं घासून असते ती का नसते ती, असते ती का नसते ती, असते ती.
काय ते आपल्याला
मग त्या दुकानदाराने ह्या दुकानदाराला म्हणायचं वे तू तुझा धंदा बंद कर म्हणायचं का नाही. मग हे असे जे व्हॉट्सअपवर
म्हणणाऱ्याला गिऱ्हाईक येत नसेल म्हणून ती म्हणत असेल.
व्हॉट्सअपवर मेसेज टाकते ती मित्रांनो, आज मी खुलं खुलं बोलते तुम्हाला, लय घोटलं मी, लय त्रास मला इतकं, म्हणजे मी टेन्शन घेऊन घेऊन अक्षरशः मला वाटायला लय काय तर माझं मेंदू फिंदू काय चक्र फिक्र मी होती काय की. व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज टाकले ते आणि आज टाकलेला इथं की तुझा मसाला घाण आहे आणि खरंच तुझा मसाला कोण खाणार नाही, आणि जी कोण म्हणतंय ना ती घाण आहे, त्याचं मी हे केलं ह्यांना काढायला लावलं तर ती सगळं म्हणजे त्याचे जे काय नंबर आहे ही फोन लावला तर ते दुसरंच कोण तर म्हणजे माणूस पण किती आहे
असते ती हो, काही लोक खोडीला असते ती. आपण फोन केला की बायांपाशी द्यायचं, कोणाला फोन करायचा आहे, तुम्ही कशाला फोन लावला, त्यांचाच आपल्याला मेसेज पडतोय व्हॉट्सअपवरून, आपण त्यांना त्याच्यावर रिटर्न कॉल केला की ते आपल्याला तशी उत्तरं देते ती. ज्यानं फोन लावला होता ते घरी नाही. अरे घरी नाही मग तू उचलला कशा पाय फोन, तू कशा पाय बिचारे बोलती, हे सांगायचं नव्हतं, बोलायचं नव्हतं.
ती अवघड लय म्हणजे लय नरडली लागले आमच्या खरंच.
पण कसं झालंय, एक तर काळ आमच्या मागं फिरलाय आणि फिरूनचे फिरून हे अजून तुम्ही आम्हाला ताप देताय, त्याकरता तुमच्याकरताही बोलतोय आम्ही.
आणि फिरवून हे अजून असलं एकतर ह्यातनं कसं कसं बाहेर निघायचं.
आणि तुमच्या तापानं आमचा धंदा काही बंद पडणार नाही आणि आम्ही काही बंद करणार नाही.
आणि असं मेसेज करून काय मिळतं? एखाद्याला त्रास देणं, एखाद्याला मेसेज दोर त्याला वाईट वंगाळ बोलून काय मिळतंय? काय काहीच मिळत नाही. मग असं कशाला करायचं? डायरेक्ट तुम्हाला कुणाला असं वाटतंय ना डायरेक्ट फोन करायचं, मला विचारायचं, काय असं मेसेज करायचं बी. आ काय माणसं निघाली ती आजकाल. प्रामाणिक राहून द्या, पण
बरंचसं शब्द आहेत पण आपल्याला ती वापरायला नाही तर काय
का वापरायचं नाही तर आपल्या कसं ती वापरते ती, ती आपल्याला एवढा त्रास देते ती.
वापरना ते का कधी कधी ना कधी देव परमेश्वर बघत असतो, योगी येतो येतो नसतो येत.
योगी तू कशाच कशाचा योग येणार आहे? आपला जीव गेल्यावर योग येणार आहे रे. काय बोलताय अव, त्यांना भिवून राहिल्यासारखं ती म्हणते ती तुम्ही आम्हाला भेटताय.
त्यांना भ्यायला त्यांनी आपल्याला घेऊन देऊन चालवलंय, त्यांचं भांडवल आपण वापरतोय म्हणून त्यांना भेज आहे का? ते आपल्याला घरी मटर पेटरेला आणून टाकते, ते बाजा पिजार देते, ते बसून खावा म्हणून त्यांना भेज आहे. भेज आहे कशाला? स्वतः स्वखर्चानं करतोय, स्वतः स्वखर्चानं खातोय, स्वतः स्वखर्चानं व्यवसाय चालू आहे, त्याला काय भेज आहे? भेजा मुद्दा काय आहे?
कायच नाही.
बुकणार कुत्रं कधी चावत नसतं, मी तुला हजार वेळा सांगितलंय.
आपण हे कशा पाय असं त्रास देते ती सांगा, तुम्हीच सांगा कशा पाय असं. आ
आता कशा पाय असं ती जर कारण मला कळलं असतं मी तुला बोललो असतो. मी तर तुला हजार वेळा सांगतोय, कोणाचं तू टेन्शन घेत जाऊ नको.
बर त्याचा काय व्यवसाय आहे काय नाही माहीत पण नाही बरं का. ही मेसेज करते आम्हाला आता त्याची मेसेज करण्याची कमीत कमी तिसरी चौथी बारी आहे बरं का मेसेज करायचं त्याचं, एकदा दोनदा तीनदा असू द्या असू द्या म्हणून ना आम्ही सोडून दिलंय. ह्या चार आठ दिवसात पण हा
तुम्हीच दादावर सांगितलंय पुन्हा या कमेंट कर, पुन्हा या मॅसेजकडे ध्यान देऊ नका. अहो ध्यान देऊ नका म्हणून आम्ही जर ग बसलो तर एक उठला उद्या दुसरा उठल, दुसरा उठला उद्या तिसरा उठल. वेळेस त्यांना जर नाही आणून पाडला आपण, नाही बोललो तर ती नेट करणार आहे ती. ही खास व्हिडिओ त्यांच्या करताय. नंबर पण मला त्याचं सांगता येतोय. नंबर जर मी ह्यात सांगितलं तरी तुम्ही त्याला कॉल करू शकताय, ती कुठला आहे काय समजल, आणि तो कॉलरवर त्याचं नाव पण पडतंय ते पण मला सांगा येतंय. पण कसं आहे अजून म्हणतोय झाकलेली लाखाची आहे, उघडली म्हणजे त्याचं बी मात्रा आहे.
वेळेस तू सुधार दादा, तू परत असलं करू नको. तुला अजून दादा म्हणतोय का तर तुझं नाव पडतंय त्यानुसार तुला दादा म्हणतोय, ताई म्हणत नाही. कारण का तू व्हॉट्सअपवर मेसेज तर टाकतोय, लिहितोय, बोलतोय आणि फोन आम्ही तुला केला की तू बायांपाशी फोन देतोय. किती नालायक माणूस आहेस तू.